लोकांच्या भाषणात पलूस तालुक्याच्या निर्मितीचा उहापोह झाला. एकोणीसशे पंच्याण्णव साली महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीने शिवसेनेचं सरकार आलं. कैलासवासी गोपीनाथ मुंडे आणि मनोहर जोशी या राज्याचे मनोहर जोशी मुख्यमंत्री आणि मुंडे साहेब उपमुख्यमंत्री, या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय अण्णासाहेब डांगे. आणि पलूस तालुक्याची निर्मिती होत असताना आमच्या कडेगाव, वांगी, चिचणी, देवराष्ट्रे, तडसर, हिंगणगाव अशा सोळा गावांचा समावेश या पलूस तालुक्यात त्या अधिसूचनेत करण्यात आला होता. परंतु आमची सोळा गावं या तालुक्यातनं वगळण्यात यावी यासाठी मोठ्या प्रमाणात रस्ता रोको आंदोलन, मोर्चे, कारण मी त्यावेळी खानापूर तालुका भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष होतो. आम्हाला पलूस तालुक्यात यायचं नव्हतं, कारण भविष्यात आम्हाला आमचा कडेगाव तालुका स्वतंत्र करायचा होता. पण नारायण राणे या राज्याचे मुख्यमंत्री असताना सागरेश्वरला ताकारी योजनेचा पंपाचं बटन दाबायचा कार्यक्रम ठेवलेला होता आणि मी पेपरला बातमी दिली की नारायण राणेला भारतीय जनता पार्टीतर्फे काळा झेंडा आम्ही दाखवणार आणि आमची गावं वगळली नाही तर या कार्यक्रमात आम्ही आंदोलन करणार. त्यावेळी पालकमंत्री आमच्याच पक्षाचे अण्णासाहेब डांगेंनी मला बोलवून घेतलं, म्हणजे राजाराम तुला काय वेड लागले का? सरकार आपलं, सत्ता आपली, पालकमंत्री मी, राज्याचा मुख्यमंत्री आपला, आणि तू आपल्याच मुख्यमंत्र्याला काळा झेंडा दाखवायला निघालाय, तुझी काय मागणी आहे? मी म्हटलं ही सोळा गावं आमची वगळण्यात यावी. आणि त्यावेळी सोळा गावं वगळण्याचा जी आर आदरणीय नारायण राणे साहेबांनी काढला आणि यानंतर पलूस तालुक्याची निर्मिती झाली. भविष्यात आमचं सरकार गेल्यानं पतंग साहेब आर आर पाटील, जयंतराव पाटील यांचं सरकार आलं आणि पतंग साहेबांच्या कृपेनं आमच्या कडेगाव तालुक्याची निर्मिती झाली. जर आम्ही त्यावेळी या तालुक्यात समाविष्ट झालो असतो तर आमचा दुसरा तालुका झाला नसता, कारण आम्हाला पूर्वी खानापूर विट्याला हेलपाटे घालायला लागायचं. परत मी विचार केला पलूस तालुका झाला तर परत पलूसला आम्हाला हेलपाटे घालायला लागणार, म्हणून मग स्वतंत्र तालुका झाला. त्यामुळे कडेगाव तालुक्याचा पण विकास झाला आणि पलूस तालुक्याचा पण विकास झाला. ही पलूस तालुक्याच्या निर्मितीचा हा इतिहास आहे. मग या पलूस तालुक्यात अनेक कर्तबगार माणसं जन्माला आली. पलूस तालुका मी तुम्हाला सांगतो, तुम्ही आम्ही सगळे भाग्यवान भोसले साहेब. आपण मराठवाडा विदर्भात गेलो, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, तर पन्नास वर्ष आपल्यापेक्षा कितीतरी पाठीनं मागासलेला भाग आहे. तुमचं आमचं नशीब चांगलं की या पश्चिम मराठा पलूस तालुक्यात कृष्णाकाठी तुम्ही आम्ही सगळेजण जन्माला आलो. इथं पहिला उद्योग आला किर्लोस्करांचा, शंतनुराव किर्लोस्करांनी किर्लोस्कर कारखाना काढला. त्यावेळी औंध हे संस्थान होतं. औंधच्या संस्थानिकाकडून त्यावेळी किर्लोस्करांनी दहा रुपये कर्ज घेतलं. ओगलेवाडीला ओगलेनी ग्लास कारखाना काढला. ओगलेनी सुद्धा औंधच्या संस्थानिकाकडून राजाकडे दहा रुपये कर्ज घेतलं आणि दहा दहा रुपयाच्या कर्जात हे दोन कारखाने उभा राहिले. किर्लोस्करवाडीला किर्लोस्करांचा कारखाना आला म्हणून हजारो माणसांच्या हाताला काम मिळालं. आज जर तिथे कामगार कमी असले तरी त्यांनी छोटी छोटी युनिट तयार करायचे काम या पलूस तालुक्यातल्या प्रत्येक एम I D C मध्ये जे काम चाललंय ते सगळं किर्लोस्करांचं काम आहे. म्हणून या तालुक्याचा अजून मगाशी कोणी सांगितलं, भविष्यात तीस वर्ष पुढचा विकास. इंग्रजांनी या देशावर दीडशे वर्ष राज्य केलं, पण राज्य करत असताना मुंबईत तुम्ही गेला तर मुंबईतले रस्ते किती रुंद आहेत याचा दीडशे वर्षाचा पुढचा हिशोब करून त्या राज्यकर्त्यांनी मुंबईचा विकास केला, देशाचा विकास केला. तुम्ही रेल्वे स्टेशन बघा, रेल्वेला झालेली अक्वायर झालेली जागा बघा, हे ब्रिटिशांचं पुढचं शंभर वर्षाचं धोरण होतं. तसं या तालुक्याचा पुढचा विकास करायचा असेल तर लोकप्रतिनिधी असतील, सामाजिक क्षेत्रात काम करणारे कार्यकर्ते असतील, त्यांनी सुद्धा भविष्याचा वेध घेऊन या तालुक्याचा विकास कसा होईल याची संकल्पना आतापासून ब्ल्यू प्रिंट तयार केली पाहिजे. मी एक उदाहरण सांगतो. विट्याला प्यायला पाणी मिळत नव्हतं, आम्हाला तालुक्याच्या कामासाठी विट्याला जायला लागायचं. पंच्याण्णव साली सत्ता आली, विट्याच्या सदाशिव पाटलांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. गोगावरनं डायरेक्ट विट्याला पाण्याची स्कीम नेली. त्यावेळी राज्याचे उपमुख्यमंत्री मुंडे साहेब, अण्णा डांगे यांच्या उपस्थितीत विट्याला कार्यक्रम झाला आणि पिण्याच्या पाण्याचं उद्घाटन त्या दिवशी झालं. त्या दिवशी विटा शहराने सगळ्या शहरात रांगोळ्या काढलेल्या आणि घरावर प्रत्येक माणसानं गुढ्या पाडलं. मला असं वाटतंय की पलूस तालुक्याची पंचवीस वर्षे पूर्ण झाली याची जनजागृती करण्यात तुम्ही आम्ही लोकप्रतिनिधी किंवा संपूर्ण नागरिक, खरं तर अख्ख्या तालुक्याच्या सगळ्या शासकीय इमारतीवर रोषणाई व्हायला पाहिजे होती. रौप्य महोत्सवी वर्ष आहे, गावात रांगोळ्या काढायला पाहिजे होत्या, घराघरावर गुढ्या उभारायला पाहिजे होत्या आणि सगळ्यांनी या रौप्य महोत्सवी वर्षाचा जल्लोष करायला पाहिजे होता. परंतु श्रीकांतनं अत्यंत कमी वेळेत हा प्रयत्न केला आणि श्रीकांत हा अत्यंत धडपडी माणूस आहे, त्यामुळं ही चूक पुढच्या वेळेस तो सुधारेल. आणि पलूस तालुक्याचा पुढचा, आता मी इथं कार्यक्रमाला आलो, मला अनुभव आला, कडेगाव तालुक्याला ज्यावेळी पंचवीस वर्ष पूर्ण होतील, भोसले साहेब तुम्हालाच बरोबर झाले प्रमुख पाहुणे म्हणून आताच तुम्हाला निमंत्रण देतो आणि श्रीकांतला शुभेच्छा देतो. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे भोसले साहेब हे असं व्यक्तिमत्व आहे की या जिल्ह्यात त्यांनी संपादक म्हणून काम केलंय, कोल्हापूर जिल्ह्यात म्हणून संपादक म्हणून काम केलंय. त्यांना गाव, वाडी, वस्ती सगळ्यापर्यंत परिचय आहे. भोसले साहेबांनी कधी चांगला अग्रलेख लिहिला तर मी त्यांना फोन करतो की साहेब तुमचा अग्रलेख आवडला, चांगला लिहिला आहे. त्यांनी मला एक सांगितलेली आठवण आहे, ते कडेगावला यायचे आमचे पत्रकार पिरजाद यांच्या घरी आम्ही गप्पा मारायचो आणि त्यांनी एक मला किस्सा सांगितला. कैलासवासी मुंडे साहेबांचं निधन झालं, भोसले साहेब गगनबावड्यानं कोल्हापूरला येत होते. त्यांनी मला सांगितलं की महाराष्ट्रात असा एकमेव नेता अध्यक्ष होऊन गेला की मी गगनबावड्यापासून कोल्हापूरला आलो, वाडी वस्तीवर छोट्याशा रस्त्यावर सुद्धा मुंडे साहेबांचं पोस्टर लागलेलं होतं. अनेक नेते महाराष्ट्रात मेले म्हणले, विलासराव देशमुख, आर आर पाटील, पण मुंडे साहेबांचं एवढी पोस्टर अख्ख्या महाराष्ट्रात कुठं लागले, हा त्यांनी सांगितलेला किस्सा मी अजून आयुष्यभर लक्षात ठेवलेला आहे. तुम्ही भोसले साहेब आला, आमच्या श्रीकांतचं पाठबळ वाढवलं, या तालुक्यातल्या सगळ्या पुढाऱ्यांनी त्याला आर्थिक मदत दिली, जाहिराती दिल्या, सहकार्य केलं, त्याबद्दल पुनश्च एकदा सगळ्यांचं अभिनंदन करतो. आणि पलूस तालुका विकासाच्या दृष्टीनं अजून घोडदौड व्हावी, लोकप्रतिनिधी सुद्धा. अजून एक किस्सा मी सांगतो पतंगराव साहेबांचा. दोन हजार चौदाला सरकार आलं केंद्रात, आदरणीय गडकरी साहेब या देशाचे परिवहन मंत्री झाले. सेंट्रल रिझर्व्ह फंडातून मी चार रस्ते गडकरी साहेबांना सुचवले. मी दिल्लीला गेलो, गडकरी साहेबांना भेटलो, ते पत्र काढले माझं, चार रस्ते मंजूर केले. मी गडकरी साहेबांना समोरून उठलो, पवार साहेब पुढं आलो, गडकरी साहेबांनी मला हाक मारली, अरे म्हणजे हे पतंगराव साहेबांनी चार रस्ते सुचवले, याचं काय करा? मी म्हटलं त्याच्यावर पण सह्या करा. अरे मला म्हटले आपल्या पक्षाच्या मिटिंगमध्ये पतंगराव साहेबांच्या विरोधात तू सगळं तुटून पडतो आणि आता रस्ते मंजूर करा म्हणून सांगतो. मी म्हटलं रस्ते झाले तर आमच्या पलूस कडेगावचे होणार आहेत. पतंगराव साहेबांनी सुचवलेले रस्ते पलूस कडेगावातलेच आहेत, मी सुचवलेले पलूस कडेगावातले आहेत, त्यामुळं त्यांनी सुचवलेले असले मी सुचवले दोघांचे मंजूर करा. त्यामुळं विकास करत असताना विकास कामाच्या बाबतीत कधीही राजकीय पुढाऱ्यांनी मतभेद करू नका आणि या तालुक्याचा सगळ्यांनी हातात घालून पुढचा विकास करावा अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय.